मलाच देतो आता.
काश्मीर तर कन्याकुमारी.
बोल. हम्म.
शाम को अक्सर छत पे आकर डूबता सूरज तकती थी. शाम को अक्सर छत पे आकर डूबता सूरज तकती थी. तू उसके सब लाले.
चला, सगळे झोपलेले. छोटा हत्ती मध्ये बुचडे काही बोल रे.
यो आद्या पिक्चर पाहू राहिला. आद्या आद्या सोबत पिक्चर पाहायला चाललो.
आदेश, हे आदेश.
हाय गाईज, आम्ही लोणावळ्याला चाललेलो आहे. बघू शकता तुम्ही, आम्ही पिकअप मध्ये वराड चाललं.
वराड चाललं.
काय करा, लय गाड्या भेटल्या होत्या आम्हाला, पण पिकअप सारखी मजा नाही.
मग आता खारे किती कोण कोणाचं पोरग आहे रे? हे बघा तांदळाची शेती. हे गौतम उबेळ्याने आम्हाला घेऊन आला इथं तांदळाची शेती करण्यासाठी. कळसुबाईला चाललो आता. कळसुबाईला चाललो ते ठीक आहे, पण परत येतो का नाही काही समजा नाही बाबा, <laughs> कारण की डोंगरच दिसायला. आधी आमच्या सोबत आहे आधी आणि समीत. हे भुसाड्यानी बघा, हे आमचा बोसाडे बिस्किट घेऊन तयार आहे आमचा बोसाडे, एक नंबर. हे आम्हाला पहिलाच धबधबा लागला इथं.
अरे नाही, इकडे
धबधबा बघितला.
कितीला संडे होतो मग? संडे कितीला? अरे बाबा, आजूक जायची बारी, आजूक जायचंच आहे.
जातो हो, काही एवढं अवघड नाही.
यायला
यायला काय अर्धा तास मध्ये येऊन जातो माणूस.
चल रे फिर.
चला रे. पळा त्या मग ते माग पाहायला कळसुबाईवर डोंगरावर घर आहे बाबा.
सातशे सव्वीस.
रसाच्या लिंबू पाणी पण आहे वर.
म्हणे
बाबू
हे थांब रे, व्हिडिओ नको काढू सध्याला, लाग माती
अरे
दोन घ्यायचे.
कुठून आली घर गौतम? अरे बाबा, आपल्या करोडीच्या भांशी मातावर पण बांधू रे असे.
लिंबू पाणी लिंबू पाणी प्यायचं काही
अरे कोण झोल नाही.
शाळातले पोरं.
पाणी घालून ये. एकूण वरती एकूण घाल.
इकडून जायचं की इकडून आली
तोंड पाहून ती वाला ना.
झोका खेळून गेले.
आपल्या भाषेवर देतील का परमिशन?
आपल्या भांगशेवरच्या महाराज नाही का?
शांतीजी महाराज
हा, त्याची त्याची गाडी तर सोडेल नाही त्याचं म्हणशील चालले का मादर चाललं म्हणते पहिले.
नाही द्यायचा लागत तर नाही ड्युटीला बर का.
नाही लागत नाही म्हणलं, मला वाटलं आपण मध्ये काय.
नाही आता
अरे पाका तेवढाच दिला ती. थांबा. अरे आत्ता तू चली तू.
अरे बरंच वर आलो आपण तरी पण.
तीन भाग चढून वर आहे आपण आता.
हा चाल.
गोल्डाला सेंड करा.
ही बुट्टे चाल.
पकड.
भारी आहे.
ये मध्ये येऊन दे.
थांब ना, तसं नाही, आपण मंत्र आता पाहू कसं. बस आता राहायचं पाठीमागे.
व्हिडिओ काढला असता.
व्हिडिओ बी चालू आहे रे.
ए, असं करा, ते एक व्हिडिओ काढा पण मला असा एक दोन तीन म्हणा, एक दोन तीन पुढं पा पुढं.
अरे बोलल्या ती बॉटल फेक ना. राहू दे ना.
इथं महत्वाचं मला झालं, इथं सामने चालतंय नंतर ते देऊ राहिला हे ते. पकड.
याचा व्हिडिओ.
ते पत्रातून आलो बाबा.
कळसुबाईला आलेलो हाय.
वरती इथला हा बी डोंगरच आहे इथला.
मग ह्यो डोंगर चढत चढत आलो मग.
काय चाललंय इकडे काय काय? पुरी धुळे दिसू राहिली.
यायला जर पाहिलं व्यवस्थित.
इकडे ये ना असं सामने.
अरे बाबा, अरे तुम्ही करशाल.
गावच्या तर तोंडच सुकलं यार.
ये ना इकडून ये ना.
बाटले तुझ्या हाताने.
बटन बिटऱ्या, आता ते चप्पा गिप्पा घेऊन आराम केला का तो लोक ते
पाटील होता उचडलं.
काय वर पाटील?
काय होती?
गाडी बसून गेलं काय?
अरे पण मग यांना एखादी बॉटल तर
अरे मी म्हणलो ना तुम्हाला, म्हणतो तुम्ही दिसले नाही मला, आम्ही जास्त पाण्यात.
त्या तिथे गिलास पडेल ना.
बघू शकता काय आमची पार्टी चालू आहे.
ए लावड्या, तू गाडी जाऊ नको इकडं, तिकडे गाडी मागे.
वरती करतो ना.
ए, ते हे लाव त्याला, दगड लाव पाहिजे. काय तू हे करू राहिला ए भाऊ?
ए वर नको करू.
वर नको करू.
राहू दे, पण तू करतो काय तिथं?
मी आहे ना इकडं. इकडे.
बटन आणलं.
नव्हता आला.
अरे राहू दे भाऊ, तू आम्ही कसं कोणत्या देवानं आणून सोडा आम्हाला, आम्हालाच माहिती.
मिस्तर नव्हता आला. बनितो आला.
अरे आणलं ना.
अरे ते हराम.
हा, काय करते रे ना?
हे म्हणते आम्ही अकरा वाजेचा आणलं, आम्हाला माहिती बाबा आम्ही कसं आलो आणि काय आलो.
बर.
ह्यो नंतर तुम्ही बसले का दोघं तिडा आपटला गौतम आहे ना रे?
नाही बनितो अजून.
ते दोघं आम्ही उठून आलो
अरे आम्हाला
हम्म.
तुमचं पाहून.
जमानाच नाही. हा, अरे लय पटकन झाले
हा
हा, केलता आत्ता मी.
आमची मग पुऱ्या पाय गडबडून गेले
तिथून आम्ही
हा.
आमचे.
अरे ते तुम्ही बसलेच ना रे, उठाचा पत्ताच नाही घ्यायना ना.
ठेवू मग का? हा.
काय उठलो आम्ही लगेच पण काय
हा.
ते तुम्ही दोघच बसेल राहिले, आम्ही येऊन गेलो पुढं तवा ना.
ए भाडे आम्हाला बी घे.
पॅन्ट वर कर.
शॅम्पूला म्हणा.
पाहिजे होता
साबण आहे, साबण देऊ का?
शॅम्पू ना.
संतूर साबण.
वाशीवर राहिला करले,
अकरा वाजायचं चिकन आहे रात भाऊ. पाच तर येणारच ना.
वाशीवर राहिला का? वास येतोय.
नाही म्हणजे मग आता याला दोन चार पाणी लागेल शॅम्पू न धुवू.
अय ते लिंबू दे त्याला.
संतूर साबण लावू.
हा लिंबू आहे, येऊ घ्या लिंबू घे रे.
लिंबू दे रे इकडे.
धर
नाही ना पडत नाही ह्यो काय कर राहिला ह्यो.
धरणा पिळाचाच आहे धरणा.
नको रे.
साबा बराबर गेले का मी?
दोन चार आणा जे.
अरे काय रे स्पेशल
निचोड ना उसमें. अभी काय कुणी निचोड रहा.
मीठ टाक. अरे.
तिकडे चाललो. आणि तो काय करून राहिला?
मी बाजूला बसून शेकू राहिलो ना. अरे हा काय बुचाडे आपला तो
अरे बा, लिफ्ट बी लय.
बुचाडा
लिफ्ट बी देते लोक इकडं तर लवकर.
आपल्या पोरानं कोणी कुणीकडे नेऊन सोडलं.
गिल्ला सांगले का
आता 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 सांग
इकडून आलो का आपण? इकडून आलो.
इकडून?
एवढ्या बॉटल्या आणल्या.
बस झालं ना प्यायला काम नाही.
हा, हुजोडी.
हे होतडे
पोळी जमली नाही का या
शिगाण.
आमचं बी अन्न काढून गाडीतून.
हलवते हलवते तेल
अंकल अंकलला लागेल.
अरे याच्यात तो हार
मग लावून राहिलो ना.
लाव ना.
दाखव.
पोळी जादा मोठी उरली का रे?
बरोबर बरोबर आहे.
हा तेवढी चांगली आहे, पण त्या तव्यात बी बसली पाहिजे ना. इंटरनॅशनल तवा आहे आपला.
पाणी संपलं का?
जार काय तर एवढंच.
मीठ मिरची लिंबू बिंबू पिळत
मच्छी बी लय ताजी होती यार तिथं मच्छी.
मग कोण नाही घेत.
वास सुटला आता चुरीला चुरीला.
एक नंबर फाफडा घेतला असता आपण.
तू सुपका नाही सुपका ना. बस इसकी बोलते रोटी. ये संतोष पंचरवाली ठेव एक पण ते ठेवायला.
रोटी शाकाला पोळ्या. हे नाही नको रे.
तेल लगा इसको. अरे एक वाटी मिली नहीं.
ए यार तू काय येडा झाला का रे?
यार काय नाही येडा झालो.
हे याला लाव तर लाव, ह्यो काय लावू राहिला ना, एवढं काय गरज आहे?
करू चालू.
हा, तो चालू कर भाई आता.
मला टाइम.
उद्या
अरे हे कुठं चालू करू राहिलं तू इकडं?
उद्या जाऊ चालू.
ए व्हिडिओ नको काढू भाऊ तू इकडे. हो ना, हे दाखव तू, इकडं दाखव तू.
त्याच्या हे पाय, हे दाखव.
ते नको दाखवू.
तो प्रकाश भाऊ डायरेक्ट युट्यूबला टाकतो, गावातल्या ग्रुपला ते टाकून देतो परत लिंक.
ए ए ओसाडे,
डायरेक्ट स्टेटसला आलं ती.
नको बन रे.
हे रोडावर येईन ना, इकडे दिसेल तिथं.
बस कर आता, बस कर.
अरे या इथं वरती बसले लोक त्याच काही.
त्याची चार्जिंग
दिल का देखा क्या दिल वो.
हा हा ते म्हणे बॉक्स घ्यायचा कसं घ्यायचा
अरे गोल नहीं होना ना अपने को, पतली होना. फिर ये क्या है पतली नहीं तो मैंने उसको वही तो बोला.
म्हणलं आम्हाला थंड पाणी बॉटल लागायचं म्हणे स्वतः.
ऐसा ऐसा चिपका
नाही ते म्हणे अशी एखाद्याची गाडी दिसली की म्हणे हात द्यायचो नाही की लोक घेऊन जाते म्हणे.
लगेगा उंगली वाला क्या इसको
आलो होतो देशी दारूच्या दुकानाच्या पुढे आलो, कोणीच भेटत नाही.
मार पलटी
मग दर्शक पुढे आलो बसलो बाबा.
धुंदे थोडी वापस डबल हाँ ना, फिर
कैसी हो रही?
ते बी ज्या याच्या कुठे ड्युटीला होते.
डबल करेंगे ना लगन तेल नहीं का वो मिलता क्या बोलते उसको नहीं नहीं तेल का वो ब्रश अपन ने लेना था यार भैया, नहीं
त्या अडचण नाही म्हणे, आम्ही ड्युटी राहतो ग्राउंडला याला त्याला. हा ग्राउंडला याला त्याला आम्हीच राहतो म्हणे. हा काही अडचण आली सांगायला सांगून नंबर नाही दिला त्याला.
ए बुल्ले, अरे आम्ही सगळी मेहनत रे, आमच्यावर बी घे.
अरे मोठं यार यार.
तीन.
नाही रे, पुढं याच्यावर भारी भारी थांबा ना. हा चल.
तेल लागत मुको भी तेल लागत मग.
डोक्याला तेल.
अरे हो ना, त्याला खुशाल खुशाल तू परत तेल लावून डोक्याला.
नाही रे बाबा.
हाव ना, काय तेल चोळल्या त्या ना, रप सप रप सप.
पोळ्या जवळ राहिले बरं, पोळ्या जवळ राहिले वाटलं.
ते कोण म्हणत्या
इकडं झूम काय गेलं तर
ते त्या अंधार येऊ राहिला म्हणून
टॉर्च मारा हो, अंधा घेऊन राहिलं.
नको
आमच्याकडे टॉर्च लावतो इकडे घे.
काय? अरे पन्नी तेल द्या की.
जातो ना, टॉर्च लावतो ना.
शंकर पण बरोबर म्हणतात.
ए शिव्या देऊ फक्त,
मला पंधरा हजार पगार द्या.
शिव्या देऊ फक्त. हे बघा आमचे आमचे सुपरवायझर
बाबू एवढं रात्री करू का मैं?
कोण आहे? टाक करू.
कर कर.
बॅलन्स संपत नाही माझी.
आऊ क्या?
सच्या. थोडं माग होय, थोडं माग होय ना. ए सोम्या, सोम्या म्हणतो आपलं.
अरे उतारा गेला कुठं? सामान उतरू लागायला नाही, तो उतरला कुठं तरी निघला तो. अरे आपण रिवर्स घेऊन चाललो रे.
माझ्या खंडाळा आहे ना, हे ना.
आपलं उगाच चक्कर झालं इकडं रात्री आहे ना. हा हे काय खंडाळा घाट.
खंडाळा घाट बोगदा आहे बोगदा.
काय?
काय चहा बनवतो.
अरे मला भूक लागली यार.
त्याच्यामुळे स्टॉप दिलो.
कोरला असन म्हणजे ते लय टाइम लागला असन पण याला हं? काय कोणता?
संकेश्वर जाऊन.
काय वसूल आहे?
पैसा वसूल. सीन पाहू ना पण भाऊ जिरली.
अरे बा,
आता कळसुबाईला कधीच नाही.
उभा घेऊ.
आणि तो काय करून राहिला?
मी बाजूला बसून शिकू राहिलो ना. अरे हा का बुचाडे आपला तो
अरे बा, लिफ्ट बी लय, लिफ्ट बी देते लोक इकडं तर
बुचाडा.
बाप, आपल्या पोरानं कोण
लवकर.
गिल्ला सांगले का
कुणीकडे नेऊन सोडलं.
कुठून इकडून आलो का आपण? इकडून आलो.
आता आता सांग.
इकडून?
एवढ्या बॉटल्या आणल्या.
बस झालं ना प्यायला काम येते.
हा हुजोडी.
हे हो चढे
का पोळी जमली नाही का या सुट्टीत निघलं बाबा
शिगा.
इकडे ये ना असं सामने.
अरे बाप, अरे तुम्ही करशाल
गावच्या तर तोंडच सुकलं यार.
मी ये ना इकडून ये ना.
मला ते बाटले तुला आठवण.
आता ते चप्पल गिप्पल देऊन आराम केला का तो लोक ते जायचं नाही.
पाटील होता चढत.
काय होत माहिती?
काय माहिती.
गाडी बसून दिलं काय?
अरे पण मग यांना एखादी बॉटल तर घ्यायची ना.
अरे मी म्हणलो ना तुम्हाला, म्हणतो तुम्ही दिसलं नाही मला, आम्ही जाच्या पाण्यात येतो.
नाचाच म्हणा, आद्या आद्या नाचा.
हा आद्या दिसत दिल
ए लावायचे का गाणे?
हा?
लावायचे.
नको नको, आपण तिकडे खाऊ.
सपना तर झाली ह्या बाय, ह्या असं व्ह्यू.
हा गाडीतला बी घेतला ना. किती खोले खाली पाय.
खाली काही दिसना, आभळच आहे, आम्हाला दिसायला कुठं दिसना.
ए बा, ए समीर, तू ऊपर से उड़ी, हम ते कुछ हम नहीं चले नहीं आते.
<laughs>
आता गेला ना. काय काय आम्ही लोणावळ्याला आलो.